कर्मवीर पतसंस्थेचे भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन. सरोजबाई एन डी पाटील यांचे अध्यक्षीय उपस्थिती. चेअरमन श्रीपती भारती चोपडे यांची माहिती. कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांची एकशे अडतीसावी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात येणार असल्याची माहिती कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या चेअरमन श्रीमती भारती आप्पासाहेब चोपडे यांनी दिली. कर्मवीर अण्णांची जयंती संस्थेच्या वतीने, कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दरवर्षी निरनिराळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. यावर्षीही संस्थेने सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अण्णांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्याचे निश्चित केले आहे. या जयंतीनिमित्त आदर्श सरपंच माननीय भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सरोजमाई एन डी पाटील या भूषवणार आहेत. या तर रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. तसेच या दिवशी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संस्थेचे vice chairman advocate R M P S P Magdum यांनी दिली. हा सोहळा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल, धामणी फळ market road, A B Patil English स्कूलजवळ, इनाम धामणी येथे संपन्न होणार आहे. संस्थेने आर्थिक कार्याबरोबरच सामाजिक कार्यातही सतत भरीव योगदान दिले आहे. दरवर्षी विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणजनांचा सत्कार, रक्तदान शिबिर असे कार्यक्रम राबवले जात आहेत. तसेच विद्यार्थी, खेळाडू, अनाथाश्रम, वृद्धाश्रम यांना मदत, अपंग पुनर्वसन, वृक्षारोपण, व्याख्यानाचे आयोजन यासाठी संस्थेने नेहमी मोलाची मदत केली आहे. संस्थेचे कार्यक्षेत्र सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्हा असून विश्वासार्ह नावाजलेल्या संस्थेमध्ये संस्थेची गणना होते आहे. संस्थेच्या एकूण ठेवी एक हजार दोनशे पाच कोटी आहेत. संस्थेने रुपये नऊशे एक्क्याऐंशी रुपयांचे कर्ज वाटप केले. संस्थेचे वसूल भांडवल पन्नास कोटी वीस लाख असून संस्थेचा स्वनिधी रुपये एकशे पंचेचाळीस कोटी ऐंशी लाख इतका आहे. सभासद संख्या एकोणसत्तर हजार आहे. संस्था भक्कम आर्थिक पायावर उभी असून संस्थेने तीनशे अकरा कोटी सत्तर लाख इतकी सुरक्षित गुंतवणूक केली आहे. संस्था सांगली व कोल्हापूर जिल्ह्यात चौसष्ट शाखांच्या माध्यमातून कार्यरत आहे. सर्व शाखा ऑनलाईन कोअर बँकिंगने जोडलेल्या आहेत. संस्थेत S M S banking, R T G S, N E F T, I M P S व लॉकर सुविधा इत्यादी सुविधा देण्यात येत आहेत. आर्थिक क्षेत्रात एक विश्वासार्ह व नावाजलेली संस्था म्हणून कर्मवीर संस्था अग्रक्रमाने काम करीत आहे. यावेळी कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे कार्यवाह डॉक्टर चेतन अण्णासाहेब पाटील, चेतन अप्पासाहेब पाटील, संस्थेचे संचालक श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील, डॉक्टर अशोक अण्णा सकळे, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, ए के चौगले नाना, डॉक्टर एस बी पाटील माटके, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम उपस्थित होते.
कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांची एकशे अडतीसावी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करणार आहोत. कर्मवीर अण्णांची जयंती संस्थेच्या वतीने व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दरवर्षी निरनिराळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. यावर्षीही संस्थेचे सोमवारी दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अण्णांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्याचे निश्चित केले आहे. या जयंतीनिमित्त आदर्श सरपंच माननीय भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सरोजमयी पाटील एन डी पाटील ह्या भूषविणार आहेत. तर रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन श्री अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. तसेच या दिवशी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजता ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल, धामणी, फळ market road, A B Patil English school जवळ, इनाम धामणी येथे संपन्न होणार आहे. त्या त्यावेळी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावे अशी माझी विनंती करते.
कर्मवीर भाऊराव नागरिक पतसंस्था व कर्मवीर भाऊराव नागरिक चॅरिटेबल ट्रस्ट या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम बावीस तारखेला होणार आहे. अण्णांची एकशे अडतीसावी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्याचा आमचा मानस आहे. या कार्यक्रमाला या कार्यक्रमाच्या दृष्टीनं जे जे आम्ही उपक्रम राबवतो त्या का कार्यक्रमाची मी खाली खालीलप्रमाणे विश्लेषण करतो. या संस्थेच्या आर्थिक कार्यावर सामाजिक कार्याचे सतत योगदान दिले आहे. दरवर्षी विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणीजनांचा सत्कार, रक्तदान शिबिर असे कार्यक्रम संस्थेने राबवले आहेत. तसेच विद्यार्थी, खेळाडू, अनाथ आश्रम, वृद्धाश्रम यांना मदत, अपंग पुनर्वसन, वृक्षारोपण, व्याख्यानांचे आयोजन यासाठी संस्थेने नेहमी मोलाची मोल मोलाची मदत केली आहे. नैसर्गिक आपत्तीवेळी कर्मवीर पतसंस्था व कर्मचारी ट्रस्ट हे सर्व हाताने मदत करीत आहे. हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणे आम्ही साजरा करत असतो. नेहमीप्रमाणे सर्व लोकांनी, सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार, त्याचप्रमाणे सल्लागार यांनी मोठ्या व प्रतिष्ठित व्यक्तींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करावा अशी सगळ्यांना नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.